नमस्कार, मी Rahul Kulkarni. डोनाल्ड ट्रम्प हे त्यांचं परदेश धोरण हे सोशल माध्यमामध्ये व्यक्त करून त्यानंतर दुरुस्ती पण करू शकतात. त्यामुळं आधी नीट अभ्यास करूया. एच वन बी व्हिसाच्या निमित्तानं अमेरिकेचं नेमकं काय धोरण आहे, असं म्हणून मी काल संपूर्ण दिवस अमेरिकन माध्यमं काय म्हणतात, तिथे असलेलं उद्योग मंडळ नॅस्कॉमसारखं, नॅस्कॉम ते काय म्हणतं, हे सगळं लक्षात घेऊन पूर्ण अभ्यास करून मी हे तुमच्यासमोर सादर करतोय. आणि हे करत असताना आज सकाळी पुन्हा बातमी आली की अमेरिकन प्रशासनानं, व्हाईट हाऊसनी याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की असे कोणतेही भारतीय की ज्यांना आधी एच वन बी व्हिसा मिळालेला आहे त्यांना नूतनीकरणासाठी हे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये वगैरे शुल्क लागणार नाही. आणि त्यामुळे त्यांनी चिंता करू नये. जे नवे अर्जदार आहेत अशा लोकांसाठी या नव्या नियमाची अंमलबजावणी आज मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटापासून सुरू होईल. आणि ही पॅनिक सिच्युएशन का तयार झाली? तर डोनाल्ड ट्रम्प हे अत्यंत, ज्याला इंग्रजीमध्ये एक शब्द व्हिम्सिकल, व्हिम्स आहे, त्यांच्यात काहीही करू शकतात. आणि म्हणून माय फ्रेंड ट्रम्प आणि मग मोदी पण माझे कसे जवळचे खूप मित्र आहेत अशा सांगणाऱ्या डोनाल्ड ट्रम्पनी आपल्याला जे पाच सहा रिटर्न गिफ्ट दिलेत त्या मैत्रीचे, ते आपण लक्षात घेऊ. आणि वाईट वाटतं की ज्या अमेरिकेचा हा इतिहास आहे की अमेरिका हे काही मूळचं असं स्वयंभू राष्ट्र नाहीये. वेगवेगळ्या भागातनं गेलेले लोक जे अमेरिकेत स्थिरावले त्यांनी अमेरिका मोठी केली, वाढवली, हार्ड पॉवर आणि सॉफ्ट पॉवर बनवली. आणि ती सॉफ्ट पॉवर ही भारतीयांसारख्या अत्यंत कुशल, कुशाग्र असलेल्या, तांत्रिकदृष्ट्या सक्षम असलेल्या लोकांनी बनवलेली आहे. आज अमेरिकन प्रशासनामध्ये सुद्धा कितीतरी भा असे लोक आहेत की जे भारतीय वंशाचे आहेत, कितीतरी त्यांच्या मंत्रिमंडळातले सहकारी आहेत. बाय the way, हा एच वन बी व्हिसाचं जे धोरण बनवलंय ते सुद्धा एका भारतीयानेच बनवलंय. आणि काही भारतीयांशी तुम्ही बोलाल तर ते असं म्हणतील की अमेरिकेच्या संरक्षणाच्या दृष्टीनं मधल्या काही काळामध्ये जो अनियंत्रित, अनिर्बंध अशा पद्धतीचा एच वन बी व्हिसा व्हिसाचा कारभार सुरू होता, त्याला कुठेतरी चाप लावणं गरजेचं होतं, कारण त्याच्यामध्ये पण बऱ्याच भानगडी होत्या. तो भाग आली. पण अमेरिकेसारखं राष्ट्र की ज्या राष्ट्रानं कायम जगभरातल्या उत्तम बुद्धिमत्तेच्या, त्याशिवाय उत्तम तंत्रकौशल्य असलेल्या लोकांना अमेरिकेमध्ये बोलावलं, तर आता अमेरिकेच्या ह्या रिव्हर्स गिअरचा सगळ्यात मोठा तोटा हा छोट्या कंपन्यांना आणि त्याबरोबरच सिलिकॉन व्हॅलीला बसेल असं वेगवेगळे अर्थतज्ञ तिथेच सांगतात. आणि त्यामुळं जरी आपल्या साधारणपणे सात ते आठ लाख लोकांना या एच वन बी व्हिसाचा फटका बसणार असं म्हटलं जातो, कारण अमेरिकेनं जरी हे स्पष्ट केलं असलं की विजावरील शुल्क केवळ नवीन अर्जावर लागू होईल, नूतनीकरण करणाऱ्यांसाठी हे लागू होणार नाही. म्हणजे एक लाख डॉलर जे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी लाख रुपये असतील, पूर्वी हे केवळ सहा लाख रुपये होतं, ते आता किती पट वाढलंय ते तुम्हीच बघा. पण ह्या अशा धोरणामुळं कुणाकुणाला फटका बसेल बघा, कारण मी आधीच काढून बघितले अशा कोणत्या कंपन्या आहेत की ज्या, कारण त्र्याहत्तर टक्के भारतीय लोक हे एच वन बी, अमेरिकेत शंभर लोक गेले असतील ह्या विजाच्या ह्याच्यावरती, तर त्यात ते त्र्याहत्तर भारतीय असतात, म्हणून आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. बारा चिनी असतात आणि उर्वरित मग कॅनडा वगैरे ह्या सगळ्या देशांचे असतात. अर्थात ऑब्व्हियसली त्याचा सगळ्यात मोठा फटका भारतीयांना बसणार आहे, कारण भारतीय लोकांनी परदेशातनं भारतामध्ये किती पैसे पाठवले होते, तर त्याच्यामध्ये सत्तावीस टक्के वाटा हा अमेरिकनांचा आहे, म्हणजे अमेरिकेतनं भारतीयांनी पाठवलेल्या पैशाचा आहे आणि तो जवळपास दोन पूर्णांक नव्वद ट्रिलियन डॉलर्स, कॅल्क्युलेशन करा रुपयामध्ये, एवढा आहे. तर ह्या कंपन्या की ज्या भारतीयांना तिथे घेऊन जात होत्या, त्याच्यामध्ये ॲमेझॉन आहे, टी सी एस आहे, मायक्रोसॉफ्ट आहे, मेटा आहे, ॲपल आहे, गुगल आहे, डिलाइट आहे, इन्फोसिस आहे, विप्रो आहे आणि टेक महिंद्रा आहे. ऑब्व्हियसली त्याच्यामुळे त्र्याहत्तर टक्के वाटा यातल्या बऱ्याचशा तर भारतीय कंपन्या असल्यामुळं याचा I T क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांच्या धोरणावरती निश्चित दोन स्वरूपाचा तर परिणाम होणार आहे. एक परिणाम आहे त्यांचं हायरिंग धोरण बदलेल. ते काय करतील, तर पहिला परिणाम जो मोठा आहे तो की त्यांच्या शुल्कामध्ये वाढ होणार आहे. इथून मनुष्य अमेरिकेमध्ये पाठवायचा, त्याच्या विजासाठी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मोजायचे, कोण करेल? त्यापेक्षा कमीत कमी लोक तिकडे पाठवा, जे अमेरिकनांना हवंच आहे. कारण अमेरिकन I T कंपनीने ह्याला विरोध नाही केलेला आहे. काही नॅसकॉम सारख्या वगैरे मंडळींनी विरोध केला, कारण त्यांना असं वाटतं की हे तंत्रस्नेही लोक आपल्या देशामध्ये येणं गरजेचं आहे. आणि जवळपास बेचाळीस टक्के सर्वसाधारण अमेरिकनांना पण असं वाटतं की असे लोक, मग त्याच्यात आय टीमधले असतील, डॉक्टर्स असतील, हेल्थकेअरमधले लोक असतील, फायनान्समधले लोक असतील, तर हे अमेरिकेमध्ये आले पाहिजे. तर सर्वसाधारण जनभावना अशी आहे. अगदी ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व डोनाल्ड ट्रम्प करतात त्यांच्याही पक्षातल्या मंडळींनी असं म्हटलं की हे काही अमेरिकेच्या आजवरच्या धोरणाच्या विरोधात आहे. पण ज्या अमेरिकन टेक कंपन्या आहेत त्यांना मात्र असं वाटत नाही. आणि ह्याचा अल्टिमेट परिणाम असा होईल की आपल्याकडच्या I T कंपन्यांचं हायरिंग धोरण बदलेल, ते शुल्क वाचवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळं निश्चितपणे भारतामध्ये एक प्रकारचं अनिश्चिततेचं, तणावाचं, कारण ए आय आणखीन एक मोठं वादळ आपल्यासमोर हळूहळू हळूहळू येत चाललं. आणि म्हणून या धोरणाच्या अनुषंगाने विचार करत असताना भारतासमोरचे पर्याय काय असू शकतात, अमेरिकन लोक काय करू शकतात, ह्याचा सगळा विचार केल्यानंतर मला चार पाच पर्याय दिसतात. एक तर अमेरिकेला दुसरा पर्याय शोधणं. जे पंतप्रधान म्हणतायत की कोणत्याही इतर राष्ट्रावरती असलेलं तुमचं अवलंबित्व कमी करा. आणि ते ते काही एका दिवसात, दोन वर्षात, दहा वर्षात होणारी गोष्ट नाही. It's a long process. He process पूर्ण होण्याचा काळ खूप मोठा असू शकतो आणि म्हणून मग अमेरिकेअंतर्गत काय करू शक करता येऊ शकतं. जसं मी म्हणालो की ह्या ज्या व्यापार संस्था आहेत, ज्या अमेरिकन सरकारवरती दबाव आणू शकतात, त्या न्यायालयामध्ये जातील आणि गेलेल्या आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी जे कर लादलेत त्याच्या विरोधामध्ये तिथल्या वेगळ्या न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहेत. अशा पद्धतीचा एच वन बी व्हिजा संदर्भातला निर्णय घेत असताना अमेरिकन काँग्रेसची त्याला मान्यता नाही आहे. त्यामुळे अमेरिकन काँग्रेसची मान्यता नसताना हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं पण आता तिथे चर्चा आहे आणि त्यामुळे त्या अनुषंगाने काही होतं का हे आपल्याला बघावं लागणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला इतर पर्याय शोधत असताना आपल्यासमोरचे पर्याय खरोखर खूप मर्यादित आहेत हे लक्षात घ्यायला हवं. कारण अमेरिका ही आपली एक मोठी आणि महत्त्वाची बाजारपेठ आहे, ट्रेड पार्टनर आपण ज्याला म्हणतो. आणि डोनाल्ड ट्रम्प सारखा तिथे राष्ट्राध्यक्ष झाल्यामुळं आपल्याला तोंड दाबून अक्षरशः बुक्क्यांचा मार आहे. आणि म्हणून मोदींना डोनाल्ड ट्रम्पनी, म्हणजे मोदींना ऑब्व्हियसली भारत सरकारला, मोदींना म्हणजे ते एक व्यक्ती म्हणून, कारण ते माय फ्रेंड ट्रम्प वगैरे म्हणत होते म्हणून, तर व्यक्तिशः वैयक्तिक पातळीवरती कोणत्याही राष्ट्राचे दोन राष्ट्रादरम्यानचे संबंध असत नाहीत हे पुन्हा पुन्हा वारंवार सिद्ध होत आहे. आणि म्हणून काँग्रेस जे म्हणते आहे की मोदी हे कसे कमकुवत आहेत वगैरे, मला असं वाटतं की असं नाही आहे. त्यांना जे काही रिटर्न गिफ्ट दिले ते सांगत असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी आपला जवळचा असलेला मित्र इस्रायलपासून ते त्यांचे सगळे जवळचे मित्र ह्या सगळ्यांना कसे फटके दिलेत, म्हणजे युरोपियन राष्ट्राच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली आणि त्यांना अक्षरशः उघड्यावरती सोडून दिलं, तुम्ही तुमचा जीडीपीचा खर्च वाढवा, तुम्ही तुमच्या राष्ट्राची सुरक्षा बघा वगैरे असं म्हणायला सुरुवात केली. तर आपल्याला म्हणजे मोदींना ट्रम्प यांनी किती रिटर्न गिफ्ट दिलीत बघा. एच वन बी व्हिजा ज्याच्याबद्दल मी बोललो, भारतावरती आयात शुल्क, कॅनडा वगैरे देशापेक्षाही भारतावरती सर्वाधिक जगात आयात शुल्क मिस्टर ट्रम्प यांनी लादलंय. ते पंचवीस टक्क्याचं तर अतिरिक्त शुल्क हे रशियाला धडा शिकवायचं म्हणून लादलं आणि त्या रशियाच्या राष्ट्राध्यक्ष म्हणजे व्लादिमीर पुतीन यांच्यावर माझे किती चांगले संबंध आहेत असं ट्रम्प सांगत राहतात. चीन जे सगळ्यात जास्त ऑइल तिकडनं रशियातनं घेतं त्याच्यावरती मात्र हे अतिरिक्त पंचवीस टक्क्याचं टेरिफ लादलेलं नाही. भारतीय गुंतवणूक म्हणजे जे जे ॲपल सारखे, अमेझॉन सारखे लोक भारतामध्ये गुंतवणूक करतायत, हे तिसरं रिटर्न गिफ्ट. त्यांना धमकी देतात ट्रम्प आणि म्हणून ॲपलला सांगावं लागतं की नाही, आम्हाला याच्याशिवाय काही पर्याय नाही म्हणून. पाकिस्तान बरोबरचे संबंध अमेरिकेने कमालीचे सुधारले, अर्थात क्रिप्टोकरन्सी आणि काय कथितरित्या पाकिस्तानमध्ये असलेली खनिज संपत्ती आणि तेलामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना रस आहे असं म्हणतात.
आता भारत पाक युद्ध थांबवल्याची, म्हणजे दोन राष्ट्राच्या दरम्यानच्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप केल्याची गोष्ट डोनाल्ड ट्रम्प यांनी एकदा नाही, दोनदा नाही, चार पाच वेळेला सांगून भारताच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलेलं आहे. आणि ह्याच्याही पुढे जाऊन युरोपियन राष्ट्राला सांगतात ट्रम्प की तुम्ही भारतावरती दहा टक्के आम्ही जसा कर लावलाय पन्नास टक्के, तसा तुम्ही किमान दहा टक्के तरी कर लावा. तर हे जे आहे ना, या सगळ्यामुळं सगळ्या जगाच्याच आनंदावरती विरजण पडले. आता आपल्याकडनं नागपुरातनं, हैदराबादमधनं, पुण्यातनं जे लोक अमेरिकेला गेले आहेत, बिचाऱ्यांनी तिकीट बुक केले होते, त्यांना दिवाळीला इकडे परत यायचं होतं. पण ह्या सगळ्या कंपन्यांनी, अमेझॉन, मेटा वगैरे या सगळ्या कंपन्यांनी मेल लिहिले त्यांना की तुम्ही एकवीस तारखेच्या आत, म्हणजे आज परत या अमेरिकेमध्ये. आणि त्यामुळे घाबरून जाऊन ह्या लोकांनी आपली सगळी भारत यात्रा स्थगित केली. तिकडे आपल्या वेगळ्या विमानतळावरती सध्या गोंधळाचं वातावरण आहे. नंतर मग हे क्लॅरिफिकेशन आलं की ज्यांचं जुनं आहे त्यांना काही होणार नाही. तर हे जगाच्या आनंदावरती विरजण टाकण्याचं काम डोनाल्ड महाशय करतच राहणार. त्यामुळे पुढचा जो काही त्यांचा उर्वरित कार्यकाळ आहे तो आपल्यासाठी खरोखर आव्हानात्मक असणार आहे आणि जगभरातल्या सगळ्या देशांना याची चिंता आहे. थँकफुली तरी सुद्धा मी हे मागं पण म्हटलं की जगानं हा जो अंदाज व्यक्त केला जात होता की जगाच्या आर्थिक विकासामध्ये शून्य पूर्णांक दोन टक्क्याने भारताच्या आर्थिक विकासामध्ये शून्य पूर्णांक पाच टक्क्याची घट होईल, जग महाग महागाईला सामोरं जावं लागेल वगैरे जगाला, असं फारसं होताना दिसत नाही. इनफॅक्ट अमेरिकेतली महागाई वाढेल, अमेरिकेमध्ये बुद्धिवंत लोक जाण्याचं प्रमाण कमी होईल. ठीक आहे, आपल्याकडे एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, पण हे लोक परत आले तर पुण्यामध्ये, बेंगळुरूमध्ये, हैदराबादमध्ये एक नवं टेक हब पाहायला मदत होईल. तसं अर्थशास्त्री पातळीवरती पण त्याचं विश्लेषण लोक करतायत ना. सो there is always एक ब्लॅक असेल तर एक व्हाईट किंवा मग सिल्वर लाइनिंग असतेच कुठल्याही गोष्टीला. आपलं ह्या प्रत्येक घडामोडीकडं अत्यंत बारकाईनं लक्ष आहे. फार काळजीपूर्वक मी हे बघतोय, कारण अर्थशास्त्र हा महत्त्वाचा आणि माझ्या आवडीचा विषय आहे, कारण मी त्याचा विद्यार्थी आहे म्हणून. अधिक ही गोष्ट जगाच्या नव्या उलथापालथीच्या दृष्टीनं फार महत्वाची. ती उलथापालथ ही कोणत्याही देशाच्या सामरिक सिद्धतेशी सुद्धा हळूहळू निगडीत होत जाणार आहे, कारण प्रत्येक जणांनी आपला बाजारातला मित्रही नवा बनवलाय आणि सामरिकदृष्ट्या आपल्या संरक्षणाची ज्यांनी जबाबदारी घेतली होती असे नवे पार्टनर्स जग शोधत आहे. आपला प्रयत्न काय? गावातल्या छोट्या घडामोडीपासून ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती सोप्या मराठीमध्ये केलेला अभ्यास तुमच्यासमोर मांडला आणि मला आनंद आहे की तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येने हे बघताय. पुन्हा तीच विनंती आहे की हे व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. मला नाही वाटत की असा इतका तटस्थ सत्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न कुणीतरी दुसरं माध्यम आज संपूर्ण भारतामध्ये करतंय. थांबूया.